स्वागत ज्वागता अपन ज्यादा ठिकाने आनंद आ कांग्रेस पक्षा ने राहुल गांधी व्यासपीठा कांग्रेस अध्यक्ष રાષ્ટ્રવાદી કોંગ્રેસ પક્ષ ઉદ્ધવ ઠાકરે ખાલી શિવસેના માર્ક્સવાદી કમ્યુનિસ્ટ પાર્ટી અને અન્ય સગા પક્ષા અને વિભૂ મેં રાહુલજી કોના ચાતા હું ડિસ્ટ્રિક उन्नीस के बाद ऑल इंडिया कांग्रेस का सेशन हुआ था जहाँ पंडित जवाहरलाल नेहरू थे महात्मा गांधी थे देश के भारत नेता इन्होंने ये सेशन के लिए दो या तीन दिन नासिक विशेष बताए थे नासिक महात्मा गांधी पंडित जवाहरलाल नेहरू इनकी विचारधारा को स्वागत करने वाला डिस्ट्रिक्ट है और साथ साथ बहुत से बड़ी आबादी खेती में दिलचस्पी लेने वाली आबादी है यहाँ के जो फसल हैं चाहे प्याज हो चाहे अंगूर हो चाहे गेहूँ हो मेहनत करके देश की भूख की समस्या खत्म करने के लिए यहाँ का किसान अपना खून न भुंसे न देता है मगर आज वही किसानों की स्थिति वेरी गंभीर हुई है कारण आज देश से राज्य सत्ता जनता हता में त्यांना शेती आणि शेतकरी याच्या संबंधीची व्यक्ति सुद्धा असणार नाही मला आठवत आहे डॉक्टर मनमोहन सिंगांच्या सरकारमध्ये आम्ही जो काम करत होतो आणि एके दिवशी या चांदोला माझी सभा होती आणि शा आल्याच्या नंतर माझ्याकडे संदेश की दिल्लीचा फायदे हो होते कांदा या फक्त चर्चा होणार आहे इथून मी सरळ दिल्लीला गेलो दुसऱ्या दिवशी फायदे हो नव्हते आज जे सत्यच आहेत ते भाजपचे नेते गळ्यात कांद्याच्या भावाला घालून सदनामध्ये आले आणि कांद्याचे भाव फार वाजलेत आम्हाला जगणं मुश्किल आहे या घटाच्या चे घोषणा त्या ठिकाणी केल्या मला त्याचं उत्तर द्यायचं होतं आणि मी उत्तरात सांगितलं की कांदा हा जिल्हा शेतकऱ्याचं पीक आहे कांदा हे एकच फीक वर्षाला देणारं पीक आहे आणि कांद्याचं उत्पन्न आणि त्याच्यावरचा खर्च हा बघितल्याच्या नंतर त्याला रास्त किंमत द्यायला थांबे आणि ती जीव नाही म्हणून भाजपने पार्लमेंटमध्ये संघर्ष केला कांद्याच्या माया गळ्यात घातल्या मी स्वच्छ सांगून टाकलं की तुम्ही कांद्याच्या माया घाला नाही तर कवल्याच्या माळा घाला कधी नाही शेतकऱ्याला कांदा उत्पादकाला दोन पैसे मिळतात त्याच्या भावात मी अजिबात कमाण करणार नाही त्याच्या कर्जामध्ये तो वाग या आज याच्या उलटी स्थिती आहे आजच्या सरकारला याच्या कोणत्याही गोष्टीच्या समधीचा असा नाही प्रेम नाही आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा आज हिंदुस्थानामध्ये शेतकरी संकटात गेलाय झाला आहे आज फर्थ करतोय मला असं होत आहे

बँकेचं कर्ज होतं सावकाराचं कर्ज होतं आणि लग्न झाल्याच्या नंतर सावकाराली नोतीच हातोली बँकेली आणि कर्ज हे झालं झाला झाल्यावर घरातली वांदी खुली बाहेर चाली आणि घरातली वांदी खुली बाहेर चाल्यानंतर मुलीचं लग्न मोजलं ते मुलीचा फार सहन झाले नाही आणि त्यानंतर त्यांनी आस्वद्या केली दिल्लीमध्ये आम्ही लोक परत गेलो डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याशी चर्चा केली आणि ठरवलं की या देशातल्या शेतकऱ्याच्या डोक्यावरचं उद्या माफ करून टाकायचं व त्या वत्या कारखानदारांना उद्योग खोटींना व्हायची सवलत देते पण शेतकऱ्याला सवलत देत नाही मंत्रिमंडळामध्ये निकाल घेतला सत्तर हजार कोटीचं कर्ज एका हुकमानीच्या ठिकाणी माफ केलं आणि शेतकऱ्याच्या डोक्यावर उद कमी केलं पण आज काय स्थिती आहे आज, वरते। आज, वरते आज ना अस्ञा ना अस्ञा ना ही स्थिती फरक आहे आज प्रत्येक शेतकरी संकटात आहे आणि त्याला संकटातून बाहेर काढण्याच्यासाठी आजच्या राज्यकर्त्यांना असं नाही आणि म्हणून कष्ट करायच्या विरुद्ध जे सरकार शेतकऱ्याच्या विरुद्ध जे सरकार बेरोजगार विरुद्ध जे सरकार महागाईला निमंत्रण देणार जे सरकार ते मोदी सरकार हटवणं हे शिवसेनेचं काम आहे आणि त्या कामाच्यासाठी अभन सामुदायिक शक्ती देऊन सर्व देशामध्ये जे काही करता येईल ते करूया मला आनंद आहे या देशाच्या जनतेला निश्चित तरुण फिरणीला एकत्र करून याबद्दलचं एक जन्म सण देशामध्ये तयार करण्याची अत्यंत महत्त्वाची कामगिरी आज राहुल गांधी करतायत त्यांच्या या विचारातून त्यांना शक्ती देऊन या देशामध्ये परिवर्तन करण्याच्या कामाला लागण्याची आज म्हण या सांज घेऊन धन्यवाद पवार साहेब आता आपण सगळेजण टाळ्यांच्या कडकडातात आदरणीय राहुलजी गांधी यांचं